गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याच्या हल्ल्याचे सत्र सुरूच असून या हिंसक प्राण्याने मानवी आणि पशुधन यांच्यावर सातत्याने हल्ले चढवत भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. 75 वर्षीय झुंबरबाई माणिक मांदडे या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना 1 एप्रिल 2025 रोजी पहाटेच्या वेळी जिरी शिवारात शेतवस्तीवर घडली आहे, ज्यामध्ये बिबट्याने महिलेचे लचके तोडल्याचं समोर आलंय.
या परिसरातील 3 दिवसातील ही दुसरी घटना जीवघेणी घटना असून स्थानिक लोकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. कविटखेडा वळण आणि आता जिरी या भागात बिबट्याने निर्दोष 3 जीव घेतल्याने वनविभागाच्या अपयशावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मृत झुंबरबाई या आपल्या लेकसून आणि 3 लहान नातवांसह जिरी शिवारातील शेतवस्तीवर राहत होत्या. मंगळवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास त्या लघुशंकेसाठी घराबाहेर आल्या, परंतु बराच वेळ त्या घरात येईना म्हणून मुलगा प्रभाकर मांदडे यांनी घराच्या बाहेर येऊन शोध घेतला. तेव्हा घरापासून 500 फूट अंतरावर गट नंबर 28 मध्ये त्यांचा मृतदेह आढळला. त्यांनी तातडीने गावकऱ्यांना याची कल्पना दिली. दरम्यान बिबट्याने वृद्धेचा उजवा चेहऱ्याचे आणि एका हाताचे पूर्णपणे लचके तोडले. 3 मानवी मृत्यू झाल्यानंतर जाग आलेल्या वन विभागाने जिरी शिवारात रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. वन विभागाने तातडीचा उपाययोजना सुरू करेपर्यंत अंत्यविधी करणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतल्यानंतर सकाळी 10 वाजता वैजापूरसह संगमनेर, कन्नड, नांदगाव, नागद येथील वन अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पुणे येथील विशेष रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. वन विभागाचे साधारण 30 ते 40 अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिरी शिवारात भर दुपारी ड्रोन कॅमेऱ्यासह गस्त सुरू केली आहे. 2 ठिकाणी पिंजरे देखील लावलेत. दुपारी मृत झुंबरबाई मांदडे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी देखील तातडीने जिरी गाव गाठत मांदडे कुटुंबाची भेट घेत सांत्वन केले. नरभक्षी बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाला तातडीने उपाययोजना हाती घेण्याच्या सूचना दिल्या. Sanjay Pagare, MCN news, Shivur.